नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बैलगाडी क्षेत्रातील बिनजोडचा बेताज बादशाह आणि घाट गाजवणारा मथुर नक्की कोणत्या मैदानात पळणार हे मथुर प्रेमींना आणि आपल्या सर्वांना आतुरता असतेच. मी सुद्धा मित्रांनो एक मथुर प्रेम मथुर प्रेमीच आहे. तर मित्रांनो, आज मथुर आपल्याला पळताना दिसणार आहे आणि सर्जासुद्धा पळताना दिसणार आहे. मित्रांनो, टॉपचं नियोजन आहे आज नक्की कोणत्या मैदानात? तर मित्रांनो, उसाटणे बिनजोड उसाटणे बिनजोड येथे थोड्या वेळात मथुर आणि सर्जा एक हजार एक दोन्ही भाऊ भाऊ मित्रांनो लवकर दाखल होत आहेत. प्रेक्षकांचे खूप प्रश्न आहेत की आज दोन्ही भाऊ एकत्र पळणार का? तर मित्रांनो, ते आपल्या मैदानातच समजेल, कारण बिनजोडचं नियोजन थोडं मित्रांनो आपल्याला माहितीच आहे की डायरेक्ट जेव्हा बैल खाली जातात तेव्हाच आपला पायरा वगैरे समजतो. परंतु आजच्या मैदानात दोन्ही नंदी शंभर टक्के आपला पळताना दिसणार आहेत. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मथुर सर्जाला आणि आजच्या उसाटणे मैदानात येणाऱ्या सर्व नंदींना खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.